नमस्कार माझे शेतकरी भावांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील संपूर्ण बाजार समितीचे आजचे चालू कापसाचे बाजारभाव. कुठल्या बाजार समितीमध्ये कापसाला कमीत कमी तर जास्तीत जास्त किती भाव मिळतोय याबद्दलची संपूर्ण माहिती तर तुम्ही या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून लाभ नक्कीच होणार. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर रोजचे कापसाचे भाव, शेतीविषयी योजना व शेतीविषयी इतर महत्त्वपूर्ण माहिती सर्वात अगोदर जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑलवर सेट करा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओची माहिती तुमच्याकडे अगोदर पोहोचेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया आपण. पहिली बाजार समिती आहे सावनेर, आवक आली आहे 4000 क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला 7025 रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला 7050 रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला 7050 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जात आहे लोकल, आवक आली आहे 600 क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला 7000 रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला 7130 रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला 7050 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे मांडळ, जात आहे लोकल, आवक आली आहे 145 क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला आहे 6850 रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला आहे 7100 रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला आहे 6950 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे हिंगणा, जात आहे लोकल, आवक आली आहे 76 क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला आहे 6300 रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला आहे 7150 रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला आहे 7100 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती अमरावती, आवक आली 94 क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला 7100 रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला 7425 रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला 7262 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती सावनेर, आवक आली 4200 क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला 7025 रुपये तर जास्तीत जास्त दर मिळाला 7050 रुपये तर सर्वसाधारण दर मिळाला 7050 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे चालू कापसाचे बाजारभाव. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बंधूंपर्यंत शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांनासुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून लाभ नक्कीच होणार. व्हिडिओच्या शेवटी तुम्ही कुठल्या बाजार समितीमधून हा व्हिडिओ बघत आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुमच्यासुद्धा बाजार समितीचे भाव नक्कीच व्हिडिओमध्ये कव्हर करूया. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.